जय शिवराय मित्रांनो, आता आपण टायली घेऊन चाललो नाही का, हो का, टायली घेऊन टायली ते सोडायची आपल्याला. तिथं नाही का भाजी लावली नाही का, मेथीची भाजी लावली आहे. तर टायली सोडून आपल्याला लोटर जोडायचा आहे. लोटर जोडून आपल्याला कमीत कमी अर्धा एकर तरी लोटरायचं नाही का. आता ऊन लय पडले हो का, ऊन बघा, ऊन लय कडक पडले. तर मालकाला म्हणलं होतं की बाबा एवढ्या उन्हाचं नाही मी लोटायला नको, ट्रॅक्टर गरम होतंय. तर मालक म्हणले की नाही का लोटर म्हणले बघू म्हणले पुढले पुढे नाही का, काय झालं तर हाय म्हणले मी चालतंय. आता टायली सोडतो, टायली सोडू आपण आणि लोटर जोडू. लोटर जोडला की मग हाय आपलं अर्धा एकर लोटरायचंय. तर कमीत कमी एक तास तरी लागतंय लोटर नाही का. फर्स्ट वावर वावर वाजते नेमका, वावर कडक आहे बाबा किंवा नरम आहे नाही का. तर चला टायली सोडून घेऊ आपण. आता मी जातोय नाही का वावरात, तर टायली सोडून घेऊ आणि तुम्हाला पुढला सीन दाखवतो नाही का. चला मित्र, आपण वावरात पोहोचलेलो आहे. हो का, मेथी बघा, हो का हे मेथी आहे. अरे माझ्या मालकाने असं केले किंवा एका वावरात दोन पिकं घेतले, तर मका बी लावली आहे आणि मेथी बी लावली आहे नाही का. म्हणजे शेती माझ्या मालकाने जगापेक्षा वेगळीच केलेली आहे. आता मेथी तर बारकी आहेच आता, पण आता मालक म्हणते उपटायची बाबा भाव आहे नाही का, नंतर भाव लागतोय नाही लागत. तर मालक म्हणते उपटायची, तर उपटायची तर मग आता आपण मालका पुढे नाही काय बोलू शकत नाही का. तर आता टायली आता रिवर्स घेतोय, रिवर्स घेऊन इथं लावतो आणि हे करतो, सोडतो आणि पुढं. मित्रांनो आपण ट्रॅक्टर आता लावलेला आहे हो का. आता टायली आपण सोडून घेऊ नाही का. तर पहिली पट्टीवर घेऊ 2 मिनिट. तर पहिला फोन सेट करतो आहे की काय होतंय, टायली सोडायचं म्हणलं की दोन हात लागती नाही का, एका हाताने फोन धरायचा किंवा सोडायचा की नाही होत नाही का. मग पहिला फोन सेट करतो. आता टायली सोडून झालेली आहे. आता नुसतं ट्रॅक्टर घेऊन आपल्याला लोटर जोडा जायचं आहे. त्याच्या आधी पहिलं नाही खोबळा, ह्यो खोबळा आपला खोळा लागला की लोटरचा घेर इथं आहे नाही का. तर हे खोबळा आपला पहिल्यांदा खोळा नाही का, खोला लागन. तर खोबळा खोळून आपण इथं ठेवू, नुसतं ट्रॅक्टर घेऊन घरी जाऊ. चला मित्र, आपण टायली आता मागं सोडली, दिवसात टायली सोडली आपण. आता आपण ट्रॅक्टर घेऊन चाललोय घरी. चला मालकाच्या घरी नाही का, तुम्हाला दाखवतो आता घर कसं आहे काय. आपण आलोय मालकाच्या घरी. तर बघा हे लोटावेटर आहे, तर आपला हात जोडायचा आहे.
तर हे जोडून तुम्हाला मित्रांनो, आपण लोटर जोडलेला आहे, हो का. तर आता बघू शकता तुम्ही, म्हणजे काय करायचं ते स्वतःच्या नाही का, आपलं स्वतःच्या हिमतीवर करा. आईवडिलांच्या आम्ही काय काय करते, काय काय पोर काय असते तर आईवडिलांकडून पैसे घेतात नाही का, पैसे घेऊन आयफोन घेतात, कुठे काय घेतात, घ्यायचं आहे ना मग स्वतःच्या हिमतीवर घ्या, कष्ट करा. ह्या जमात कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, कष्ट करायच लागते. तर कितीही काय करा तुम्ही, कष्ट केल्याशिवाय पर्यायच नाही. तर चला, तर आपण ट्रॅक्टर जोडला आहे, आता आपण वावर. तर मित्रांनो, आपण वावर चालवलं आहे. हे वावर आहे अख्खं, इथून इथून ते अख्खं वरपर्यंत अख्खा पट्टा आहे नाही का ते. हो का, लोटर मी ट्रॅक्टर चालू केला आहे आणि नेमकं आता इथं आले वायर. वायर दिसते का नाही उन्हाने, पण वायर आहे ते. आता ते बोर्ड मालकाला, मी वावराच्या मालकाला लावला होता फोन, ते म्हणतात की आता हे जमणार नाही यायला नाही का. ते म्हणतात असते तर मी नाही का स्क्रूड्रायव्हर असेल तर तुम्ही काढा म्हणते बाहेर. आता ट्रॅक्टर थांबवला आहे आता. आता मी काय काय करायला लागते बघा ना. आता ट्रॅक्टर लावला, आता वायर काढतो आणि एवढं लोटरतो आता. चला, आता तर मालकाचा फोन आला, मालक म्हणते की अजून अर्धा एकर किंवा एकर असं वावर, एकर बाय लोटरायचे हो का. वावर लोटरलं, केस बिस बघा कसं दिसतंय, नुसता फुफुटाचा उरला होता मोकर वावरात, मग माती नुसती नाही का, दुर्वाज नुसता दुर्वाज केलता, नुसता दुर्वाज झालता हो का. ट्रॅक्टर बघा, ट्रॅक्टर हो का, हो का, नुसता फुफुटा बघा. अहो कष्ट म्हणजे लय बेकार कष्ट हो, कष्ट करायच लागते तर कष्टाशिवाय पर्याय नाही आता. अहो, आता एवढं लोटरून झालंय, आता घरी जातो, आंघोळ बिंगो करतो. आता नेक्स्ट ब्लॉगला भेटू. धन्यवाद.